नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. सोळा एक दोन हजार चोवीसला कृषी सेवक पदाची जी परीक्षा पार पडली, तसेच तीनही शिफ्टमध्ये जे जी एचे प्रश्न आले होते ते काय होते, अशा प्रकारे विचारले गेले होते, ते आपण या ठिकाणी डिस्कस करूयात. आणि जो पॅटर्न होता एक्झामचा, त्या पॅटर्ननुसार एक्झाममध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, तसेच व्हिडिओला लाईक नक्की करा. या व्हिडिओतून येणाऱ्या पेपरमध्ये हेच प्रश्न असणार नाहीत, परंतु या प्रश्नावरून तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारे आणि कोणत्या चॅप्टरवर पॅटर्न प्रश्न आपल्याला विचारत आहे. तर पाहूया आजची प्रश्नपत्रिका. पॅरा खेलो इंडिया स्पर्धा कधी झाली? याचं जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ही पहिली स्पर्धा दोन हजार तेवीस या साली झालेली आहे आणि ती पार पडली दिल्ली या ठिकाणी. आणि त्या स्पर्धेचे उद्घाटक कोण होते म्हणाल तर अनुराग ठाकूर. दुसरा प्रश्न होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलाचं नाव काय होतं? तर सर्व विद्यार्थ्यांना याचं उत्तर माहीत असेल, कारण महाराष्ट्रामधला असा एकही व्यक्ती नाही की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलाचे नाव माहीत नाही आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे शहाजीराजे भोसले. ते मुघलांच्या दरबारातील एक मराठा सेनापती होते. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, मुंबई किती बेटाचं शहर आहे? हा एक प्रश्न होता, सगळ्यांना याचं उत्तर माहीत असेल. बघा, मग सात बेटाचं शहर आहे मुंबई, हे सात बेटाचं शहर आहे. तर ते सात बेटं कोणकोणते आहेत? पहिलं आहे पहा कोलाबा, लहान कोलाबा, माहीम, माझगाव, परळ, वरळी, मलबार हिल. तसेच आशिया खंडातलं सर्वात जास्त वार्षिक सकल उत्पन्न देणारे शहर शहर हे मुंबई. त्यानंतर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि पुन्हा मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानीसुद्धा आहे. त्यानंतर शेतीसंबंधी दोन मोबाईलचे ॲप सांगा. शेतीसंबंधीच्या दोन मोबाईलचे नावे विचारली होती. मग आता ते कोणकोणते ॲप होते तेही मला समजू शकले नाही, परंतु कोणकोणत्या मोबाईलवर शेतीसंबंध आहे हे तुम्हाला मी सांगू शकतो. यामध्ये पहा, किसान रथ हे एक आहे, त्यानंतर ॲग्री मार्केट हे एक ॲप आहे, त्यानंतर किसान सुविधा हे एक ॲप आहे, पुसा कृषी हे पण आहे आणि ई नाम सेवा हे एक ॲप आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कुठं पडतो? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? कुठं पडतो मग ते ठिकाणी आंबोली. आंबोली हे सह्याद्री डोंगर रांगेमध्ये आहे. येथे किती पाऊस पडतो? तर सातशे सत्तेचाळीस सेंटीमीटर.
जर तुम्हाला प्रश्न आला की सर्वात कमी पाऊस कुठं पडतो, तर महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी पाऊस कुठं पडतो, तर उत्तर आहे अकलूज. आणि हे अकलूज कुठे आहे? सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो, तर त्याचं उत्तर येईल पहा मोहसिनराम. आपण त्याला चेरापुंजी म्हणतो. आणि हे चेरापुंजी कुठे आहे? तर मेघालय या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न होता पहा, भद्रा टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? भद्रा टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? बघा, हे कुठं आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. हा एक व्याघ्र प्रकल्प आहे आणि त्यामध्ये हेब्बेगिरी हेब्बेगिरी हे प्रकल्पामधील सर्वात उंच शिखर आहे. याची उंची किती आहे पहा, अठराशे पंच्याहत्तर मीटर. आणि ह्या अभयारण्यामधलं हेब्बेगिरी हे उंच शिखर आहे. आणि भद्रा टायगर अभयारण्य कुठं आहे? तर कर्नाटकामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, M P K U. M P K U म्हणजे काय? काय प्रश्न होता याच्यावर त्यांनी विचारलं होतं की एम पी के यू हे काय आहे? मग काय आहे? तर हे आहे बघा महात्मा फुले कृषी विद्यापीठ. काय आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ. मग कुठं आहे? तर राहुरी. मला सांगा, या विद्यापीठाची स्थापना कधी झाली? असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट. आणि महाराष्ट्रामध्ये चार महत्त्वाचे कृषी विद्यापीठ आहेत, त्यापैकी हे एक कृषी विद्यापीठ आहे. कोणतं? महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. त्यानंतर पहा, वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये. त्यानंतरचा प्रश्न होता पहा, म्हणजे चालू घडामोडीवर करंटचा प्रश्न होता. काय होता पहा तो, मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसला कोण झालेला आहे? काय प्रश्न होता? मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसला कोण झालेला आहे? म्हणजे चालू घडामोडीच्या अनुषंगाने हा प्रश्न आलेला होता. सांगायचं उत्तर काय असेल? मग दोन हजार तेवीसचे जे मिस वर्ल्ड कोण होतं? तर स्नेहा गुप्ता. कोण होतं? स्नेहा गुप्ता. तसेच भारतामधून आतापर्यंत किती मिस वर्ल्ड झालेले आहेत? तर माझ्या माहितीनुसार सहा मिस वर्ल्ड भारतामधून आतापर्यंत सहा मिस वर्ल्ड झालेले आहेत. आणि दोन हजार तेवीसची मिस वर्ल्ड कोण आहे मग? तिचं नाव आहे स्नेहा गुप्ता. त्यानंतर पुढचा प्रश्न आला होता बघा, कोणता होता? अंत्योदय योजनेची सुरुवात केव्हा झाली होती? अंत्योदय ही जी योजना आहे तर हिची सुरुवात केव्हा झाली होती असा प्रश्न होता. अंत्योदय योजना ही भारत सरकारची योजना आहे. या योजनेची सुरुवात पंचवीस डिसेंबर दोन हजार या वर्षापासून झालेली आहे. भारत सरकारचा अन्न सुरक्षा हा जो दोन हजार तेराचा कायदा आहे त्याचाच हा एक भाग आहे. कोणता? अंत्योदय योजना. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, तो हा जो प्रश्न आहे हा महाराष्ट्रातील घाटावर होता. त्याचा प्रश्न काय आहे तो नेमका कळला नाही, परंतु महाराष्ट्रातील घाट म्हटल्यानंतर आपल्याला सर्व घाटाची ओळख असणं जरुरी आहे. प्रश्न अवघड जाणार नाही ओळख असेल तर. बघा, हे कदाचित प्रश्नामध्ये बोर घाट असेल, थळ घाट असेल, आंबा घाट असेल, आंबोली घाट असेल, फोंडा घाट असेल. आता हा प्रश्न कसा होता त्यानुसार त्याचं उत्तर डिपेंड करेल, परंतु घाटावरती एक प्रश्न होता. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न होता पहा, राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा करण्यात आली? काय प्रश्न होता? राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा करण्यात आली? बघा, याचं उत्तर सर्वांना माहीत असेल, कारण काय बऱ्याच वेळा तुमच्या वाचनातून गेलेला प्रश्न आहे. मग स्थापना कधी झालेली आहे? तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला. मग याचे संस्थापक कोण होते या राष्ट्रीय सभेचे? तर त्याचं उत्तर आहे ॲलन ह्यूम. ॲलन ह्यूम हे काय होते? राष्ट्रीय सभेचे संस्थापक होते. आणि यांना अजून सपोर्ट करणारे लोक कोण कोण होते? तर त्यामध्ये प्रामुख्याने दादाभाई नौरोजी आणि बिनम शाह वाचा. मग या सभेची पहिली बैठक कुठे झाली होती? तर मुंबई या ठिकाणी झालेली आहे. आणि मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी? तर तेजपाल संस्कृत महाविद्यालय या ठिकाणी झाली होती. खरं तर ही बैठक पुण्याला होणार होती, परंतु ती पहिली बैठक मुंबईला झालेली. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, काय होता पुढचा प्रश्न? दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले असा प्रश्न होता. मग कोणी सुरू केलेले आहे दर्पण हे वृत्तपत्र? उत्तर येत असेल तुम्हाला, कारण काय दर्पण का कोणाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. मराठीमधलं पहिलं वृत्तपत्र आहे दर्पण, हे काय आहे? मराठीमधलं पहिलं वृत्तपत्र आहे, लक्षात ठेवा. आणि याची सुरुवात कधी झालेली आहे? तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस. आणि मग तुम्हाला सर्वांना माहीत असेल की या सहा जानेवारीला आपण काय साजरं करतो? तर पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आपण. सहा जानेवारी काय? पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, एन डी एचं केंद्र कुठं आहे? काय प्रश्न होता? एन डी एचं केंद्र कुठं आहे असा प्रश्न आलेला होता. अर्थात एन डी एचं महाराष्ट्रामधलं केंद्र कुठं आहे? तर ते आहे पहा पुण्यामध्ये. सगळ्यांनाच याचं उत्तर पाठ असेल. एन डी एला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? तर नॅशनल डिफेन्स अकॅडमी, त्यालाच आपण काय म्हणतो? राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, ताशकंद करार कोणत्या वर्षी झाला? काय होता पुढचा प्रश्न? ताशकंद करार कोणत्या वर्षी झाला? ताशकंद करारावरती सुद्धा प्रश्न होता. बघा, आता ताशकंद करार सर्वांना माहीत आहे. एकोणीसशे पासष्टला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. आता या युद्धामध्ये पाकिस्तानाचा पराभव सरळ सरळ झालेला होता, परंतु अशामध्ये पाकिस्ताननं काय केलं होतं? अन्य राष्ट्राच्या नेत्याच्या मदतीने हा ताशकंद करार घडवून आणला होता. त्याला शांततेचा करारसुद्धा म्हटलं जातं, जो की भारत आणि पाकिस्तान या दोन देशाच्या दरम्यान झालेला आहे. तर मग कधी झाला होता हा ताशकंद करार? हा झालेला आहे पहा दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला.
दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला. त्यावेळेस या ताशकंद करारावरती सह्या कोणाच्या होत्या, कोणी कोणी केलेल्या आहेत? तर हाही प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारला गेलेला आहे की ताशकंद करारावर कोणाकोणाच्या सह्या होत्या. मग ताशकंद करारावरती भारताच्या बाजूने भारताचे त्यावेळेचे पंतप्रधान कोण होते? लालबहादूर शास्त्री. आणि पाकिस्तानाच्या बाजूने त्यावेळेचे त्यांचे अध्यक्ष आयुब खान यांनी त्या ठिकाणी काय केलं होतं? सह्या केल्या होत्या. कुठे? तर ताशकंद करारावरती. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, पुढचा प्रश्न काय होता? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जन्मठिकाण कुठे आहे? काय होता? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जन्मठिकाण कुठे आहे? शिवसेना पक्षाचे संस्थापक यांचं काय विचारलेलं आहे? जन्मस्थान. बाळासाहेब ठाकरे म्हटलं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्यांचे जन्मस्थान हे मुंबई या ठिकाणी केलं असेल, परंतु त्यांचं ते उत्तर चुकलेलं असेल. कारण काय? त्यांचं जन्मस्थान हे पुणे आहे. पुण्यामध्ये तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीसला त्यांचा जन्म झालेला आहे. त्यावेळेस पुणे हे जे शहर आहे ना ते बॉम्बे प्रांतामध्ये होतं, परंतु त्यांचा जन्म पुण्यात झालेला आहे. व त्यांचे पूर्ण नाव काय आहे मग? तर बाळासाहेब ठाकरे यांचं पूर्ण नाव आहे बाळ केशव ठाकरे. मग हे कोण आहेत असा जर प्रश्न विचारला तर ते काय आहे? शिवसेना पक्षाचे संस्थापक आहेत. तसेच सामना या वृत्तपत्राचे सुद्धा संस्थापक आहेत. आपण या शिफ्टला जन्म ठिकाण विचारलं, दुसऱ्या वेळेस त्यांच्या मृत्यूची तारीखसुद्धा विचारू शकते. तर मग त्यांचा मृत्यू कधी झालेला आहे? तर सतरा नोव्हेंबर दोन हजार बाराला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा जिल्हा परिषद आहेत? महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण चौतीस जिल्हा परिषद आहेत. आता महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत. मग आपल्याला माहीत आहे की प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हा परिषद असते. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत, परंतु जिल्हा परिषद किती आहे? चौतीस आहेत. मग कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाहीत? तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या ठिकाणी जिल्हा परिषद नाही. कारण काय? जिल्हा परिषद ग्रामीण भागासाठी कार्य करत असते, पण मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या ठिकाणी ग्रामीण भाग नाही. जर व्हिडिओ सर्वांना आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा. पुढचा प्रश्न होता भाक्रा नांगल प्रकल्पावरती प्रश्न होता. कशावर होता? भाक्रा नांगल प्रकल्पावरती प्रश्न होता. प्रश्न नेमका कसा विचारला होता हे काही कळलं नाही, परंतु भाक्रा नांगल प्रकल्प याच्यावर प्रश्न होता. भाक्रा नांगल हा एक बहुउद्देशीय प्रकल्प आहे किंवा भाक्रा नांगल धरण हे सर्वांना माहिती आहे. मग हा प्रकल्प कुठे आहे? तर पंजाब आणि हिमाचल प्रदेश याच्या बाउंड्रीवरती आहे. कुठं? भाक्रा नांगल प्रकल्प आहे. मग पंजाब आणि हिमाचल प्रदेश यांना जो पाणी पुरवठा होतो तो कुठून होतो? तर या भाक्रा नांगल प्रकल्पामधून. तसेच हा कोणत्या नदीवर आहे? हे जे धरण आहे भाक्रा नांगल कोणत्या नदीवर आहे असा जर प्रश्न आला तर सतलज नदीवरती आहे. हे धरण कुठे आहे? सतलज नदीवर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा.
सर्वात जास्त कालवे कोणत्या राज्यात आहे? मग सर्वात जास्त कालवे असणारं राज्य कोणतं? सर्वात जास्त नद्या आणि सर्वात जास्त कालवे हे कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. कुठं आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये नद्या पण सर्वात जास्त आहेत आणि कालवे पण सर्वात जास्त आहेत. जवळजवळ किती सत्तर नद्या उत्तर प्रदेशामध्ये आपल्याला बघायला भेटतात. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, सहकारी संस्थेची संख्या सर्वात जास्त कुठं आहे? काय प्रश्न होता? सहकारी संस्थेची संख्या सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये आहे? सहकारी संस्थेची संख्या कोणत्या राज्यात जास्त असेल असा प्रश्न आहे. तर सहकारी संस्था सर्वात जास्त असणारं राज्य अर्थातच ह्याचं उत्तर काय असेल? महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये काय आहे? सर्वात जास्त सहकारी संस्था आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, P M F B Y P M F B Y ही योजना कधीपासून लागू करण्यात आली? काय P M F B Y ही योजना भारता भारत सरकारची योजना आहे. मग आपण प्रधानमंत्री फसल योजना असं म्हणतो तिला. काय? प्रधानमंत्री फसल योजना. हा अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभावं या अनुषंगाने ही योजना तेरा जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, भारतात कोणत्या कारणाने जमिनीची धूप जास्त प्रमाणात होते? कोणत्या कारणाने जमिनीची धूप जास्त प्रमाणात होते? ॲक्च्युली हा टेक्निकलचा प्रश्न आहे. हां, त्यासाठी आपण पुढल्या व्हिडिओमध्ये कृषी घटक आणि टेक्निकलचे प्रश्न पाहणार आहोत की जे परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? बघा, दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र भूषण या पुरस्कारावर खूप अशी चर्चा झालेली आहे. महाराष्ट्र भूषण हा सोहळा भरवण्यामध्ये खूप अशी चर्चा झाली होती. काय त्यावेळी त्या ठिकाणी खूप अशा लोकांचा मृत्यू झाला होता आणि हा कार्यक्रम मुंबईच्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. मुंबई या ठिकाणी ठेवण्यात आला होता. आता पहा, महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये कोणाला देण्यात आला? असाही करंटवर प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर आहे आप्पासाहेब धर्माधिकारी. दोन हजार तेवीसचा पुरस्कार महाराष्ट्र भूषण हा कोणाला दिला होता? आप्पासाहेब धर्माधिकारी. ह्या पुरस्काराची सुरुवात कधी झालेली आहे? तर ह्या पुरस्काराची सुरुवात झालेली पहा एकोणीसशे शहाण्णवमध्ये आणि त्यावेळेस पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? तर पु ल देशपांडे यांना देण्यात आला होता. आता बघा, हे जे जी एसचे प्रश्न आमच्याकडे आले त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न जर आपल्याकडे आले तर त्याचाही व्हिडिओ बनवून आपण तुमच्यासाठी पाठवूया, तुम्हाला टाकू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, या सोळा तारखेच्या तिन्ही शिफ्टचे जे जी एसचे प्रश्न आपल्या हातामध्ये आले होते त्याचे ॲनालिसिस आपण थोडक्यामध्ये करून दाखवलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक नक्की करा आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.